नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये मी किशोर नाईक गांवकर आपलं स्वागत करतो. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, देव सगळ्यांक बरो दीस दिवं. आजच्या आमच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये जी हेडलाईन बातमी प्रसिद्ध झालेली आहे ती साहजिकच केवळ आपल्याच नव्हे तर गोव्यातल्या सगळ्याच वर्तमानपत्राची ती हेडलाईन असणार आहे. ती म्हणजे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो goa दौरा होता त्याच्यात इंडियन एनर्जी वीक हा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर मडगावात झालेली जाहीर सभा, या दोन्ही बातम्यांनी आजची सगळी वर्तमानपत्र भरलेली आहेत. साहजिकच आपण सुरुवात करूया आमच्या गोवन वार्ता वर्तमानपत्रावरून. गोवन वार्तानं आपली सात कॉलम हेडलाईन goa एक भारत श्रेष्ठ भारतचे प्रतीक पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मडगाव इथे जाहीर सभेला संबोधित केलं. प्रचंड प्रमाणात कार्यकर्ते लोक या सभेसाठी हजर होते. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांचा टप्पा, लोकांची संख्या या सभेला जमल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एक भव्य अशा पद्धतीची ही जाहीर सभाच घडली आणि त्याच्यातनं सरकारनं आपल्या गेल्या दहा वर्षात त्या कामकाजाचा पाढा त्या ठिकाणी सादर केला आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्याच्या एकूणच राजकीय किंवा विकासात्मक वाटचालीची प्रशंसा केली, कौतुक केलं आणि गोयकारांना अशाच पद्धतीनं या डबल इंजिन सरकारला सहकार्य करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. गोव्याचं वेगळेपण म्हणजे पूर्ण देशभरात धार्मिक सलोख्यासाठी गोव्याची ही वेगळी ओळख आहे आणि त्याचमुळे गोव्याच्या या धार्मिक सलोख्यावरूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी goa हे खऱ्या अर्थानं एक भारत श्रेष्ठ भारत याचं एक उदाहरण आहे, याचा एक आदर्श आहे असं कौतुक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. याचाच अर्थ सर्व घटकांना सर्व समावेशक अशा पद्धतीचा विकासाचा आराखडा गोव्याकडून राबवण्यात येतोय आणि त्यामुळेच समाजातल्या सर्व घटकांचा यात समावेश असल्यामुळेच जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मूळ संकल्पना आहे एक भारत श्रेष्ठ भारत, ज्या भारतामध्ये सर्व घटकांचा समावेश होतो अशा पद्धतीच्या एक भारत श्रेष्ठ भारताचं प्रतीक हे goa राज्य आहे असं म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलेलं आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं एक हजार तीनशे तीस कोटींच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही त्या ठिकाणी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात म्हटल्याप्रमाणे गेल्या साठ वर्षात या मागच्या दहा वर्षात इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत जो विकास झाला तो यापूर्वी कधीच झाला नव्हता. साहजिकच हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प या दहा वर्षात गोव्यात उभारण्यात आले हे आपण पाहिलेच आहे आणि या पायाभूत प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, त्या त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात साधन सुविधांची सोय झाली आणि त्याचा निश्चितच फायदा हा राज्याला महसूल प्राप्तीच्या अनुषंगाने झालेला आहे आणि होतो आहे, हे देखील आम्ही पाहिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल मडगाव येथे ही जाहीर सभा झाली. अर्थात मडगाव म्हणजेच लोकसभेचा दक्षिण मतदारसंघ, दक्षिण goa मतदारसंघ आणि हा मतदारसंघ काबीज करणं किंवा हा मतदारसंघ जिंकणं ही भाजपासमोर एक मोठी मोठं आव्हान आहे आणि भाजपानं आपलं पूर्ण लक्ष हे दक्षिण गोव्यावरती केंद्रित केलेलं आहे. उत्तर goa हा भाजपसाठी खिशातला मतदारसंघ असा भाजपचा दावा आहे, कारण हा मतदारसंघ भाजपकडून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. गेली पाच टर्म, पाच वेळेला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व श्रीपाद नाईक हे करतायत. श्रीपाद नाईक सध्या केंद्र सरकारात मंत्री आहेत. यावेळेला भाजपनं आपलं पूर्ण लक्ष हे दक्षिण गोव्यावरती केंद्रित केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने दक्षिण गोव्याचा जो मुख्य भाग आहे मडगाव, म्हणजे सासष्टी तालुक्यातला मतदारसंघ, दक्षिण गोव्यातला सासष्टी तालुका जो आहे हाच सासष्टी तालुका भाजपला त्या ठिकाणी मार देत असतो. याच सासष्टी तालुक्यामुळेच भाजपची संधी ही त्या ठिकाणी हुकत असते आणि त्यामुळे त्याच सासष्टी तालुक्याच्या बालेकिल्ल्यात मडगाव फातोर्डा अशा या ठिकाणी या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. लोकसभेचा एका अर्थानं प्रचाराचा नारळच फोडण्यात आला हा असंही या जाहीर सभेच्या निमित्तानं म्हणता येईल. अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी गोव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आले होते आणि नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी, यांना ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाजपाने कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जमवलं होतं. त्यासाठी जवळजवळ साडेचारशे बस गाड्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. शेजारील महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातूनही मोठ्या प्रमाणात गाड्या मागवून या गाड्यामार्फत या लोकांची वाहतूक करण्यात आली होती. व्यवस्थित पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना नेण्यात आलं. अर्थात दुपारच्या वेळेला ही जाहीर सभा होती आणि त्यामुळे दुपारच्या वेळेला सगळ्या लोकांच्या जेवणाचीही सोय त्या ठिकाणी करण्यात आली होती. अशामुळे एका व्यापक अशा पद्धतीनं कालच्या या जाहीर सभेचं आयोजन भाजपनं यशस्वी करून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात वेगवेगळ्या गोष्टींचा उल्लेख केला. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात कोकणी भाषेतून केली. त्याचबरोबर आत्तापर्यंत गोव्याच्या एकूणच सामाजिक, सांस्कृतिक किंवा विकासात्मक क्षेत्रात, कला क्षेत्रात ज्या ज्या लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे त्या लोकांचा खास उल्लेख पंतप्रधानांनी आपल्या भाषणात केल्याचं आपल्याला आढळून आलं, आपल्याला दिसून आलं. दुसरी गोष्ट, सेंट फ्रान्सिस झेवियर जे ओल्ड goa या ठिकाणी आहे त्याचं एक्सपोजिशन आहे पुढच्या दोन वर्षात. त्या एक्सपोजिशनच्या निमित्तानं सेंट फ्रान्सिस झेवियरांचाही उल्लेख गोयचा साहेब म्हणूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात केला. विकासाचा आढावा घेताना goa सरकारनं केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी या ठिकाणी केलेली आहे आणि पूर्णपणे शंभर टक्के लोकांना त्याचा लाभ मिळवून देण्यात goa हे एक आदर्श राज्य ठरलेलं आहे, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात म्हणाले. ओपन डेफिकेशन फ्री म्हणजे उघड्यावर शौचमुक्त राज्य म्हणून गोव्याला प्रतिष्ठा किंवा गोव्याला स्थान मिळालेलं आहे, त्याचाही उल्लेख पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून केला. हर घर जल ही योजना देखील शंभर टक्के गोव्यात राबवण्यात आली असाही दावा पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून केला. त्याचबरोबर विकासात्मक दृष्ट्या goa कसा आघाडीवर जातोय, पर्यटन या विषयावरती पंतप्रधानांनी आपल्या भाषणात विशेष दखल पर्यटनाची घेतलेली आहे. goa गोव्यात आतापर्यंत अनेक कॉन्फरन्सेस, अनेक परिषदा, मोठमोठे इव्हेंट, जी ट्वेंटी सारखी मोठी प्रतिष्ठेची इव्हेंट ही गोव्यात आयोजित करण्यात आली आणि त्यामुळे एक कॉन्फरन्स डेस्टिनेशन म्हणून गोव्याची एक वेगळी पर्यटका पर्यटनाच्या दृष्टीनं ओळख निर्माण होऊ शकते असाही विश्वास पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून दाखवला. त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय, जे मच्छीमार बांधव आहेत या मच्छीमार बांधवांसाठीही वेगवेगळ्या योजना केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे आणि या योजनांचा लाभ हा गोव्यातल्या मच्छीमारांना व्हावा असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. दुसरी गोष्ट पंतप्रधानांनी खास उल्लेख केली ती म्हणजे पंतप्रधान आवास योजना. ज्या लोकांना ज्या लोकांची पक्की घरं नाही आहेत, जे लोक झोपडीत राहतात किंवा साधारण पक्की नसलेल्या घरात राहतात, तर अशा लोकांसाठी केंद्र सरकारनं प्राईम मिनिस्टर आवास योजना आखलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत तीन कोटी घरं बांधून देण्यात आलेली आहे आणि या पुढच्या टप्प्यात दोन कोटी घरं बांधण्याचा संकल्प केंद्र सरकारने केलेला आहे. आणि या अनुषंगानेच पंतप्रधानांनी आवाहन केलं आहे की अशा पद्धतीची जी लोकांची जर गोव्यात घरं असतील, जी पक्की घरं नाही आहेत, तर अशा लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, ही मोदीची गॅरंटी असल्याचाही दावा पंतप्रधानांनी या केलेला आहे. त्यामुळे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या गॅरंटीबाबत लोकांच्या मनात नेमका काय विचार निर्माण झालेला आहे किंवा ही गॅरंटी लोकांना भावली आहे का, मोदीच्या या गॅरंटीवरती लोकांना विश्वास आहे का, याचा सगळा निकाल येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेकडूनच दिला जाणार आहे. आणि त्याचमुळे या जाहीर सभेला भाजपाच्या दृष्टिकोनातून एक फार मोठं महत्त्व आहे. अर्थातच या भव्य दिव्य अशा पद्धतीच्या या जाहीर सभेचं राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्यासाठी हा सुवर्ण क्षण म्हणावा लागणार आहे. डॉक्टर Pramod Sawant हे गोव्यात म्हणजे गोव्याला राज्य गोव्याला घटक राज्याचा दर्जा मिळाल्यानंतर सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहिलेले मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यांनी दिगंबर कामत आणि माजी मुख्यमंत्री प्रतापसिंग राणे यांनाही मागे टाकून घटक राज्य प्राप्त झाल्यानंतरचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहिलेले डॉक्टर Pramod Sawant हे पहिल्या क्रमांकाचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. आणि साहजिकच त्याच अनुषंगाने देशात राष्ट्रीय स्तरावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीसशे एकोणनव्वद नंतर सर्वाधिक वोट शेअर मिळवून जी जो पक्ष सत्तेवरती आला भाजपा, त्या पक्षाचं नेतृत्व करतायत. त्यामुळे एकीकडे राज्यात आणि दुसरीकडे देशात, एकीकडे मुख्यमंत्री आणि दुसरीकडे देशाचे पंतप्रधान, या दोन्ही व्यक्तिमत्वांसाठी एक वेगळेपण या निमित्तानं या अनुषंगाने प्राप्त झालेले आहे. आणि त्या दोन्ही महनीय व्यक्ती काल त्या जाहीर सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर हजर होते. मुख्यमंत्र्यांनीही आपल्या तडफदार अशा पद्धतीच्या भाषणात राज्यातल्या विकासाचे कौतुक केले, राज्यातल्या विकासात्मक गोष्टींची माहिती लोकांना दिली आणि याच अनुषंगाने या डबल इंजिन सरकारला लोकांनी पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी या जाहीर सभेतून केलं. याच अनुषंगाने गोवन वार्तानं आपली जी हेडलाईन बातमी आणलेली आहे ती आम्ही तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. त्याचबरोबर the Goan एव्हरीडेनंही P M pats minorities in Viksit outreach. आता जी कालची सभा होती त्या कालच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्यातल्या मायनॉरिटींचा, विशेष करून इथल्या कॅथोलिक ख्रिस्ती बांधवांचा खास उल्लेख केला की इकडचे ख्रिस्ती बांधव हे शांतताप्रिय आहे, पीस लव्हिंग पीपल आहेत आणि त्यामुळेच त्यांच्याच या पीस लव्हिंग ॲटिट्यूडमुळेच गोव्याचं हे एक वेगळेपण सिद्ध झालेलं आहे. साहजिकच सेंट फ्रान्सिस झेवियरचाही शांततेच्या दृष्टिकोनातून पंतप्रधानांनी उल्लेख केला, त्यामुळे विशेष दखल जी पंतप्रधानांकडून मायनॉरिटीजची या बैठकीत या सभेत घेण्यात आली त्याचं वेगळेपण या the Goan एव्हरीडेने आपल्या बातमीतून दाखवून दिलेलं आहे. भांगरभूंय या दिसाळ्याचेरूय आयची जी हेडलायन बातमी आसा ती कालच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हांच्या जाहीर सभे विशींचीच आसा. गोंय एक भारत श्रेष्ठ भारतचें प्रतीक अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी म्हटलां. कॉन्फरन्स ट्युरिजमाक लागून रोजगाराच्यो नव्यो संदी, राज्यांत एक एक हजार तिनशे तीस कोटींचे नवे प्रकल्प. पुराय कालच्या भौशीक सभेत जाल्ल्या सगळ्या घडणुकीची म्हायती दिवपी बातमी ही भांगरभूंय दिसाळ्यान आपली आयज हेडलायन बातमी केल्लेली आसा. व्हडल्या फोट्या सयत ही बातमी प्रसिद्ध जाल्ली आसा आनी ह्या बातमेंत जे जे मुद्दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आपल्या भाशणांत जे जे मुद्दे उपस्थित केले, तशेंच मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant हांणी आपल्या भाशणांत जे विशय मुद्दे मांडले ते सगळ्या मुद्द्यांची म्हायती ह्या हेडलायन बातमेंतल्यान आमकां वाचपाक मेळटा. तर आतां आमी दुसरे कडेन वळया. गोवन वार्तामध्ये पंतप्रधानांच्या या बातमीनंतर दुसरी महत्त्वाची बातमी जी आहे ती काल जो विषय बराच चर्चेत आला आणि जो विषय कालपासून बराच गाजला आहे आणि आजही आजच्या विधानसभा अधिवेशनातही या विषयाचे पडसाद उमटणार आहेत, ते म्हणजे कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे यांचा जो आदिवासी कल्याण खात्याचे संचालक आहेत दशरथ रेडकर यांच्याशी फोनवर झालेल्या संवादाचा जो ऑडिओ आहे तो बराच व्हायरल झालेला आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हे अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. विधानसभेच्या पहिल्या दिवशी गोविंद गावडे यांचा विषय कला आणि संस्कृतीच्या योजनेचा लाभ हा अशा संस्थांना मिळाला मिळ ज्या संस्थांनी कार्यक्रमच केले नाहीत आणि लाभ मिळवला अशा पद्धतीचा आरोप त्या वेळी झाला होता, त्यामुळे ते अडचणीत आलेच होते. परंतु आता विधानसभेचं आज कामकाज आहे आणि याच विधानसभेच्या कामकाजाच्या पार्श्वभूमीवरती काल जो ऑडिओ व्हायरल झाला त्या ऑडिओमुळे पुन्हा एकदा गोविंद गावडे अडचणीत आलेले आहेत. आता ते कशा पद्धतीनं यातून आपली सुटका करून घेतात आणि सरकार त्यांची कशापासून यातून सुटका करून घेते हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. गोविंद गावडे यांच्या प्रियोळ मतदारसंघात त्यांना माहिती न देता एस सी एस टी आयोगाकडून त्या ठिकाणी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाची माहिती गोविंद गावडे यांना देण्यात आली नाही याचा जाब विचारण्यासाठी त्यांनी आदिवासी कल्याण खात्याच्या संचालकांना फोन केला होता आणि त्यांच्यामधील संवादातून अनेक गोष्टी स्पष्ट होतात की कशा पद्धतीनं सरकाराअंतर्गतच राजकारण सुरू आहेत. गोविंद गावडे हे या सरकारातील मंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्याच सरकारकडून कार्यक्रम होतात आणि त्यांना त्याची कल्पनाही दिली जात नाही, याचा मुळात अर्थ काय असाही प्रश्न या निमित्तानं उघडकीस येतो. दुसरी गोष्ट, गोविंद गावडे आणि सभापती रमेश तवडकर यांच्यामध्ये जो एक दुरावा निर्माण झालेला आहे किंवा यांच्यामध्ये जी तेढ निर्माण झालेली आहे त्याचेही पडसाद किंवा प्रतिबिंब आपल्याला त्या संवादातून पाहायला मिळतं. आता आदिवासी कल्याण खातं जे आहे ते मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याकडे आहे, त्यामुळे आदिवासी कल्याण खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्रीही गोविंद गावडे यांना विश्वासात घेत नाहीत का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्यामुळे या संवादातून अनेक प्रश्न आता समोर आलेले आहेत आणि या प्रश्नातून या सरकारमध्ये जरी सगळे एकजूट आहेत, एकत्र आहेत, आणि आपल्या चेहऱ्यावरती स्मित हास्य देऊन सगळे लोकांना, पत्रकारांना सामोरं जात आहेत, परंतु अंतर्गत इंटरनली मात्र मोठ्या प्रमाणात या सरकारामधील मंत्र्यामध्ये वाद आहेत, मतभेद आहेत. हेच या कालच्या ऑडिओ व्हायरल मधून आपल्याला पाहायला मिळालं आणि त्या या एकूणच प्रकरणाचे पडसाद आजच्या विधानसभा अधिवेशनात उमटणार आहेत हे नक्की आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूया. गोवन वार्ताच्या गोवन वार्तानं आणखी एक बातमी, आपली सेकंड लीड बातमी प्रसिद्ध केलेली आहे, ती म्हणजे आंतरराज्य वीज गळतीपेक्षा राज्यांतर्गत गळती जास्त आहे. म्हणजे परवाच आपल्याकडे विधानसभेत या विजेच्या संदर्भातला विषय आला होता की वारंवार वीज दरवाढ केली जाते, सर्वसामान्य लोकांवरती हा भार पोचवला जातो, मग याच्यातनं काय करता येईल, तर जवळजवळ आठशे पन्नास कोटी रुपयांची थकबाकी असल्याचंही वीज मंत्री सुदिन ढवळीकर यांनी यावेळी यावेळी सांगितलं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती गोव्यात वीज गळतीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे आणि या वीज गळतीमुळेच मोठ्या प्रमाणात नुकसानी होते आणि त्याचं खापर हे सर्वसामान्य लोकांवरती फोडलं जातं. ही वीज गळती कमी होण्यासाठी सरकारकडून किंवा वीज खात्याकडून काहीच कठोर उपाययोजना का आखण्यात येत नाही असंही त्या चर्चेतून निष्पन्न झालं होतं. आता राज्यांतर्गत म्हणजे आपल्याला माहीतच आहे की गोव्यात आपण वीज निर्माण करत नसल्यामुळे आपल्याला इतरत्र इतर राज्यातून वीज खरेदी करावी लागते. इतर राज्यातून खरेदी के, केलेल्या विजेमध्ये जेवढी गळती नाही तेवढी गळती आपल्या राज्यांतर्गत आहे. म्हणजे याचाच अर्थ आपली वीज यंत्रणा ही किती कमकुवत आहे हेच याच्यातनं याच्यातनं स्पष्टपणे स्पष्टपणे दिसतं. आता वीज खात्यात किंवा वीज क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नव्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे कामं सुरू आहेत, भूमिगत वीज वाहिन्या टाकण्याची कामं सुरू आहेत. या सगळ्या गोष्टी जरी बरोबर असल्या तरी एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात जी वीज गळती होते त्याला दोषी कोण किंवा या वीज गळतीचे खापर कुणावरती यायला पाहिजे या प्रश्नाचंही उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे. याचाच अर्थ कुठेतरी वीज खातं आपल्या क्षमतेच्या बाबतीत कमी पडतं असंच ते म्हणावं लागणार आहे. तर गोवन वार्तानंतर आपण आता वळूया the Goan everyday या आपल्या इंग्रजी दैनिका संबंधीवर. इंग्रजी दैनिकात साहजिकच म्हटल्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बातमी ही हेडलाईन बातमी आलेली आहे. दुसरी महत्त्वाची बातमी, सेकंड लीड बातमी जी the Goan एव्हरीडेने प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे government inquiries under lens no headway in thirty five cases. एकूण पस्तीस प्रकरणात सरकारी सरकारचा किंवा police खात्याचा तपास हा अडकलेला आहे, त्याचा खोळंबा उडालेला आहे. त्याची कारणं वेगवेगळी असतील, परंतु या पस्तीस प्रकरणाचा प्र तपास नेमका का पुढे जात नाही हा महत्त्वाचा प्रश्न या बातमीतून उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याच्यात काही प्रकरणांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यात death of student Ravina Rodrigues due to medical negligence nearly a decade and a half ago.
रवीना रॉड्रिगीस या एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता आणि त्याचं खापर हे कुठेतरी मेडिकल नेग्लिजन्स अशा पद्धतीनं आलं होतं, त्याचा तपास हा रेंगाळलेला आहे. दुसरी inquiry against senior surgeon of Hospicio Hospital Margao Doctor Anil Rane for allegedly issuing six certi six certificates to police personnel on flimsy grounds. त्याच्यानंतर inquiry against deputy town planner Prakash Bandodkar and draftsman Ramesh Naik into collapse of Ruby Residency building. त्याच्यानंतर probe against suspended Mamledar Rahul Desai and former civil registrar cum sub registrar in Mapusa Tushar Kunkalikar. अशी अनेक प्रकरणं आहेत जी खोळंबलेली आहेत, जी अडकलेली आहेत, त्याचा तपास पुढे जात नाही आहे. आता हा नेमका तपास का पुढे जात नाही आहे, त्याला कोण जबाबदार आहे, कोणीतरी जाणीवपूर्वक त्याच्यात हस्तक्षेप करून हा तपास रोखतोय काय, हे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. अँकर स्टोरी जी the Goan एव्हरीडेनं प्रसिद्ध केली आहे ती म्हणजे with just forty eight hours to go carnival fervour yet to hit Goans. दहा तारखेला राज्यात कार्निवल आहे आणि तरीही आपल्याला कार्निवालचं वातावरण अद्याप पाहायला मिळत नाही, याची नेमकी कारणं काय असा प्रश्न या बातमीतून उपस्थित झालेला आहे. कार्निवाल हा साहजिकच पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठं महत्त्व या उत्सवाला असतं, परंतु या वेळेला पणजीतल्या स्मार्ट सिटीची कामं, पणजीची झालेली वाताहत आणि एकूणच अलीकडे लोकोत्सव, त्याच्यानंतर ॲक्वा फिश फे फेस्टिवल या महोत्सवांचं एका मागोमाग एक एक महोत्सव आल्यामुळेच कदाचित कार्निवालचा जो उत्साह आहे तो उत्साह कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत नाही असंही त्याचं कर कारण असू शकतं. आता स्मार्ट सिटीच्या या टोटली रेंगाळलेल्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं कार्निवाल साजरा होतो, पुन्हा एकदा पणजीकरांना आणि पणजीत येणाऱ्या लोकांना वाहतूक खोळंबाचा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या कार्निवाल उत्सव उत्सवाकडेही सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. भांगरभूंय दिसाळ्यान आपली पहिली हेडलाईन जी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मडगावातल्या भौशीक सभेची दिल्लीच आसा, पूण खाला आनी एक बातमी भांगरभूंय दिसाळ्यान दिल्या ती डबल इंजीन सरकार परतून हाडपा खातीर मोदी हांकां साथ दियात मुख्यमंत्री. कालच्याच बसकेन मुख्यमंत्री दोतोर Pramod Sawant हांणी आपले आपले जे भाशण केलें त्या भाशणान तांणी पुराय गोंयांत केल्ल्या विकास कामाची वळेरीच आपल्या भाशणांतल्यान सादर केली आनी तांणी लोकांक विश्वास दाखोवन दिलो की गोंयचो फुडार किंवा गोंयचो विकास करपाची तांक जी आसा ती ह्या डबल इंजीन सरकारान आसा आनी ह्याच डबल इंजीन सरकाराक परतून एक फावट तुमी तेंको दियात आनी लोकसभेक येस प्राप्त करून दियात अशें आवाहन हें मुखेलमंत्री दोतोर Pramod Sawant हांणी दिलें. यानंतर आपण जाऊया कोकण सातकडे. कोकण सात साहजिकच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचं प्रुडंट मीडियाचं दैनिक आहे आणि या दैनिकामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा त्याबरोबरच कोकण आणि एकूणच महाराष्ट्र आणि मुंबईच्या बातम्या आपण प्रसिद्ध करत असतो. या कोकण सात दैनिकामध्ये आज पहिल्या पानावरती एक मोठं छायाचित्र, एक मोठं एक मोठा फोटो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सुंदर अशा पद्धतीचा हा फोटो, लक्षवेधक अशा पद्धतीचा हा फोटो आहे. देवगड किनारपट्टीवर अवतरले पाहुणे. आपल्याला माहीतच आहे की या हिवाळ्याच्या दिवसात अनेक नैसर्गिक बदल वातावरणात होत असतात आणि या नैसर्गिक बदलामुळे जे पक्षी आहेत ते पक्षी वेगवेगळ्या देशातनं इतरत्र ठिकाणी स्थलांतरण करत असतात आणि अशा स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यांची संख्या जशी सिंधुदुर्ग तशी गोव्यातही मोठ्या प्रमाणात असे स्थलांतरित पक्ष या मोसमात येत असतात. तर देवगडमध्ये अशाच पद्धतीनं हे स्थलांतरित पक्षी मोठ्या प्रमाणात तिथं अवतरलेले आहेत. सिगल पक्षी असं त्या पक्ष्यांचं नाव असून पूर्ण किनारपट्टी ही या पक्ष्यांनी गजबजलेली आहे आणि तिथं पर्यटक जे येतात त्या पर्यटकांचं हे एक मोठं आकर्षण बनलेलं आहे या पक्ष्यांचं निरीक्षण करणं आणि त्या संबंधीचं चित्र स्पष्ट करणारा फोटो हा दैनिक कोकण साधनं आपल्या पान एक वरती प्रसिद्ध केलेला आहे. दुसरी जी महत्त्वाची बातमी काल महाराष्ट्र किंवा मुंबईच्या अनुषंगानं जी म्हणावी लागणार आहे ती म्हणजे राष्ट्रवादी अजितदादांचीच. राष्ट्रवादी पक्षाचं जे अधिकृत चिन्ह आहे घड्याळ, हे चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार यांना बहाल केलेलं आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचं चिन्ह गमावण्याची परिस्थिती ही शरद पवार यांच्यावरती ओढवलेली आहे. यापूर्वी अशाच पद्धतीचा निर्णय हा शिवसेनेच्या बाबतीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शिवसेनेचं अधिकृत चिन्ह जे आहे ते एकनाथ शिंदेकडे गेलं आणि आजच्या घडीला राष्ट्रवादीचे जे अधिकृत जे चिन्ह आहे ते अजित पवारांकडे गेले. त्यामुळे राजकीयदृष्ट्या एक मोठी घटना अशा पद्धतीनं या गोष्टीकडे पाहावं लागणार आहे. कुठेतरी जी परिस्थिती महाराष्ट्रावरती ओढवलेली आहे राजकारणामुळे महाराष्ट्रातल्या एकूणच सामाजिक आर्थिक परिस्थितीला जी काय घसरण लागलेली आहे ती काही केल्या थांब थांबत नाही आहे आणि जे मोठे प्रमाणात जे बदल महाराष्ट्राच्या राजकारणात जे घडतायत ते आपण पाहतोच आहोत. कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण बदलत चालले आहे, कशा पद्धतीनं कुटुंबा कुटुंबात कलह निर्माण झाले आहेत, कशा पद्धतीनं पक्षापक्षात गट निर्माण होत आहेत आणि या सगळ्याचे परिणाम हे महाराष्ट्राच्या आर्थिक विकासावरती होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशाच पद्धतीनं दैनिक कोकण साधनं या संबंधीची ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर कोकण साधच्या अँकर स्टोरी कोकण साधनं जी प्रसिद्ध केली आहे ती सरकारकडून लोकांना आनंद देण्याचं काम शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, त्याच्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे उद्गार. सावंतवाडीत सिंधुदुर्ग महासंस्कृती महोत्सवाचं उद्घाटन. सावंतवाडी या ठिकाणी या सिंधुदुर्ग महासंस्कृती महोत्सवाचं काल थाटात उद्घाटन झालं आणि या उद्घाटन सोहळ्याला सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हजर होते. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग सावंतवाडीचे आमदार तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे या सर्वांची उपस्थिती या महोत्सवाला होती. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीबरोबरच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकाही होणार आहे आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्र हा राजकारणात आता आकंठ बुडणार आहे. एरवीच गेल्या काही वर्षापासून ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाला ग्रहण लागलेलं आहे त्या राजकारणाचं ग्रहण आता या निवडणुकीनंतर तरी सुटणार का, हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे आणि त्या अनुषंगानं नेमकं काय घडतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तर अशाच पद्धतीनं Prudent मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती आम्ही आजचा फ्रंट पेजमध्ये आपल्याला देत असतो. या बातम्यांचं विश्लेषण करत असतो. या बातम्यांमागची नेमकी बातमी काय हेही समजून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या या Prudent मीडियाच्या वर्तमानपत्रांचं आणि त्याचबरोबर आमची Prudent मीडियाची जी चॅनल्स आहेत त्याच्यात Prudent चॅनल आहे, त्याच्यानंतर कोकण साद लाईव्ह हे सिंधुदुर्गातलं चॅनल आहे, त्याच्यानंतर Goan Varta live YouTube channel आहे, त्याचबरोबर भांगरभूंय गोवन वार्ता यांचेही फेसबुक चॅनल्स आहेत. या सगळ्या चॅनल्सना तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर Prudent प्लस हे ॲप तुम्ही डाउनलोड जर करून घेत असाल तर या ॲपवरती तुम्हाला Prudent मीडियाच्या सर्व न्यूज चॅनल्स आणि वर्तमानपत्राची माहिती तुम्हाला त्या एका प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आजच Prudent प्लस हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि गोव्यासंबंधीच्या इत्यंभूत माहिती तुम्ही जाणून घ्या. अशाच पद्धतीनं रोज हा आजचा फ्रंट पेज कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सकाळी साडे दहा वाजता सादर करत असतो. तो तुम्ही पाहत राहा आणि आम्हाला फॉलो करत राहा. धन्यवाद.